अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी कृपा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. स्वामींची कृपा ही तुमच्यावर सदैव राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना. आता शनि अमावस्येला जवळ येत आहे. शनि अमावस्येच्या दिवशी आपल्याला गाईला ही एक वस्तू खायला दिल्यामुळे आपल्यावरचे जे प्रखर पितृदोष आहे तो नष्ट होईल. तसेच काही ग्रहदोष असेल तो देखील नष्ट होईल. गाईला अशी एक वस्तू खायला दिल्यामुळे ज्यामुळे आपल्या 7 पिढ्यांचे जे दरिद्र असते ते नष्ट होण्यास मदत होईल. आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर आपल्याला काय करायचे आहे ते आज आपण जाणून घेऊ. घरामध्ये आपण जी सकाळी जी स्वयंपाकघरामध्ये आपण जी सकाळी चपाती करतो ती पहिली चपाती असते ती आपल्याला गाईला द्यायची आहे. तर ही चपाती तयार करताना आपण चपातीचे जे कणिक मळतो त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे आणि एक छान अशी चपाती करून घ्यायची. चपाती करून झाल्यानंतर त्या चपातीवर थोडेसे तूप लावायचे. तसेच त्या चपातीवर थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. त्यानंतर त्यावरती गुळाचा खडा ठेवायचा. अशी ही चपाती घेऊन आपल्याला हे सर्व घेऊन गोमाता म्हणजे गाईजवळ जायचे आहे. हे सर्व घेतल्यानंतर गाईजवळ गेल्यानंतर आपल्याला त्या गाईच्या दोन्ही पायांवरती पाणी अर्पण करून घ्यायचे. पाणी अर्पण करून झाल्यानंतर गोमातेची आरती करायची. गोमातेला हळद कुंकू लावून घ्यायचे. ते लावून झाल्यानंतर जे आपण जो काही नैवेद्य केलेला आहे तो गाईला खाऊ घालायचा आहे. ते खाऊ घालून झाल्यानंतर आपल्याला गाईला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. ह्या प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम पितृदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. नंतर गाईला स्पर्श करून पाया पडायचे आहे व आपल्या मनातील ज्या काही इच्छा असेल त्या आपल्याला बोलायच्या आहेत. मग लवकरच ती इच्छा पूर्ण होईल. गोमातेमध्ये सगळे देवता असतात आणि हा प्रसाद गाईला म्हणजे सर्व देवतांपर्यंत पोहोचलेला असतो. तर तुमच्या इच्छा ह्या पूर्ण होऊ लागतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. लाईक, शेअर आणि कमेंट करून सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. जय जय स्वामी समर्थ. चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.